रुग्णवाहिकेला आग लागून सिलेंडरचा स्फोट, शहरातील दादावाडी पुलावरील घटना. नमस्कार, मी प्राजक्ता. जळगाव शहरातील इच्छादेवी चौकात घडलेली ओमनी गाडीच्या स्फोटची घटना ताजी असताना व या स्फोटातील गंभीर चौघांचा मृत्यू झाला असताना शहरात पुन्हा रुग्णवाहिकेने स्फोट घेतल्याने अनेक चर्चांना उधाण आले आहे. एरंडोल ग्रामीण रुग्णालयातून जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे वर्ग केलेल्या प्रसूत महिला रुग्णाला घेऊन जळगावला येत असलेल्या एकशे आठ रुग्णवाहिकेला जळगाव शहरातील दादावाडी पुलावर असताना अचानक आग लागली. चालकाने प्रसंगावधान राखून तातडीने स्वतःसह रुग्णवाहिकेतील प्रसूत माता व बाळ आणि डॉक्टर यांना सुखरूप बाहेर काढलं व लांब नेले. काही वेळातच रुग्णवाहिकेतील सिलेंडरचा स्फोट झाला. चौघांचे थोडक्यात प्राण वाचल्याने चालकाचे कौतुक होत आहे. राहुल पाटील, राहणार साक्री, तालुका धरणगाव असे रुग्णवाहिका चालकाचे नाव आहे. तो धरणगाव ग्रामीण रुग्णालयात एकशे आठ रुग्णवाहिकेवर कार्यरत आहे. दरम्यान मनीषा रवींद्र भिल, वय पंचवीस, राहणार बामणे, तालुका एरंडोल ही गरोदर महिला एरंडोल येथे तिची प्रसूती झाली असता माता व बाळ यांना पुढील उपचारासाठी जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात वर्ग करण्याचा सल्ला देण्यात आला. त्यासाठी धरणगाव येथील एकशे आठ रुग्णवाहिका बोलवण्यात आली. चालक राहुल पाटील हा रुग्णवाहिका क्रमांक एम एच चौदा सी एल झिरो सात एक्क्याण्णव ही घेऊन मनीषा भिल व त्यांचे बाळ व सोबत डॉक्टर रफिक अन्सारी यांच्यासह रुग्णवाहिकेतून जळगाव शहरातील दादावाडी पुलावर रुग्णवाहिका आली असताना अचानक शॉर्ट सर्किटमुळे स्पार्किंग झाल्याने राहुल पाटील यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ पुलावर एका बाजूला रुग्णवाहिका थांबवली. खाली उतरून रुग्णवाहिकेतील डॉक्टर रफिक अन्सारी, रुग्ण मनीषा भिल व त्यांचे बाळ यांना बाहेर काढत लांबवर घेऊन गेला. त्यानंतर तात्काळ अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. तेवढ्यात आगीने रुग्णवाहिकेचा पूर्ण ताबा घेतला होता. काही काळानंतर रुग्णवाहिकेतील सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. दरम्यान जळगाव शहर महानगरपालिकेच्या दोन अग्निशमक बंबाने आग विझवली. मात्र तोवर रुग्णवाहिका पूर्ण खाक होऊन सांगाडा उरला होता. हा स्फोट इतका भयंकर होता की यात रुग्णवाहिकेचे पूर्ण चिथडे उडाले. दैव बलवत्तर म्हणून रुग्णवाहिकेतील चालकासह माता व बाळ व डॉक्टर सुखरूप वाचले. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.